नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. चौफेर महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी, मोठी बातमी मराठा आरक्षणाबाबत. राज्य सरकारनं जे 10% आरक्षण मराठा समाजाला देऊ केलंय त्या आरक्षणाला हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. डॉक्टर जयश्री पाटील यांनी हायकोर्टामध्ये मराठा आरक्षणाला आव्हान दिलंय, तर जयश्री पाटील यांचे पती Gunratna Sadavarte यांनी दिवाणी रीट याचिका दाखल केली आहे. प्रथमदर्शनीच हे आरक्षण बेकायदेशीर आहे, कारण राज्य सरकारला वेगळा वर्ग तयार करून मराठ्यांना आरक्षण देण्याचा मुळात अधिकारच नाही, असा दावा सदावर्ते यांनी केलाय. कुणबी मराठा असा वर्गही होऊ शकत नाही, तसंच मराठ्यांना स्वतंत्र आरक्षणही देता येणार नाही, कारण या आरक्षणामुळे राज्यातलं आरक्षण 72 टक्क्यांवर गेलंय, जे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात आहे, असा युक्तिवाद सदावर्तेंनी केलाय. यावर सुनावणी नेमकी कधी होणार हायकोर्टात ते लवकरच कळेल. या मुद्द्यावर Gunratna Sadavarte यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमेय राणे यांनी.
राज्य सरकारनं नव्यानं दिलेल्या मराठा आरक्षणाच्या विरोधात आता मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. डॉक्टर जयश्री पाटील आणि डॉक्टर Gunratna Sadavarte यांच्याकडनं ही याचिका दाखल करत राज्य सरकारला मुळात मराठ्यांना स्वतंत्र गट तयार करून आरक्षण देण्याचाच अधिकार नाही असा दावा करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत स्वतः याचिकाकर्ते आहेत. गुणरत्नजी, अपेक्षेप्रमाणे तुमची याचिका आलेली आहे. मूळ मुद्दा काय याचिकेचा या आरक्षणाला विरोध करताना?
काय रिझर्वेशनची फिलॉसॉफी, रिझर्वेशनचं ज्युरिस्प्रुडन्स हे जे आपण आहे समजून घेतलं पाहिजे, जे राज्य सरकार समजून घेण्यात असमर्थ ठरलं. आणि फौजा वगैरे वगैरे शब्द बोलून हे सगळं ठरत नसते, त्याला चिंतनासोबत एक बैठक लागत असते आणि त्या बैठकीतून ते होतंय. आणि त्याच्या उलटच सगळं झालं, चिंतन झालेलंच नाहीये, मतं मागवलेच नाहीयेत.
आता 72% आसपास जाते, 50% मर्यादा ओलांडले. या व्यतिरिक्त काय काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या याचिकेतनं, प्रयास काय?
आमचं म्हणणं हे आरक्षणाचा कायदा तर रद्द करा, त्याचबरोबर काय तुम्ही केलं, तुम्ही कॅटेगरी निर्माण केली, कॅबिनेटचा डिसिजन झाला, तो कॅबिनेटचा डिसिजन रद्द करा. त्याचबरोबर तुम्ही जे नोटिफिकेशन काढलं राज्यपाल महोदयांचं ते रद्द करा. त्याचबरोबर तुम्ही काय केलं आणखीन एक, सरकार थोडं वाचा, वाचाल तर वाचाल, कुणबी मराठा मराठा कुणबी होत नाही ते रद्द करा म्हणून सांगितलं, कारण जयश्री पाटलांच्याच निकालात सांगितलंय की खत्री कमिशन निगेटिव्ह आहे. त्याच निकालाच्या नंतर 2004च्या संदर्भानं मराठा कुणबी, कुणबी मराठा संदर्भानं मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आहे तो लावलाय आणि म्हणालो की कुणबी मराठा देता येणार नाही, कारण सामाजिक मागास नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता, विचार करता जे आरक्षणाचं राजकारण केलं गेलं.
ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.